श्री स्वामी समर्थ मित्रांनो, किचनमधील शिळी चपाती तुम्हाला धनवान बनवू शकते. शिल्लक राहिलेले अन्न तुम्हाला धनवान बनवू शकते. तुमचे दुःख, दारिद्र्य आणि संकट दूर करू शकते. घरातील शिळे अन्न फेकण्यापूर्वी हा एक उपाय नक्की करा. मित्रांनो, जेव्हा तुमच्या हातात पैसा नसेल, आर्थिक तंगी असेल, जेव्हा पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद असतील, जीवनात सर्व बाजूने तुम्हाला फक्त अडचणी आल्या असतील, यातून बाहेर पडायचा मार्ग दिसत नसेल, व्यापार, उद्योग, धंदा, फॅक्टरी, दुकान, नोकरी काही चालत नसेल, सर्वत्र नुकसानच नुकसान होत असेल, तर तुम्ही हा उपाय एके दिवशी नक्की करावा. असे लहान उपाय केल्यावर तुमचे दिवस नक्कीच बदलतील. तुमच्या जीवनात किती मोठा चमत्कार घडेल. धनप्राप्तीचे नवीन मार्ग सापडू लागतील. जीवनातील सर्व संकट, अडचणी संपुष्टात येतील. तुम्हाला सुख, समृद्धी, धन प्राप्त होईल. हा लहान उपाय केल्यावर तुमचे भाग्य सोन्यासारखे चमकेल. धनप्राप्तीचे नवीन मार्ग सापडू लागतील. पैसा येण्याचे नवीन मार्ग खुले होतील. तुम्हाला सुख, समृद्धी प्राप्त होते. चला या महत्त्वपूर्ण विशेष उपायाबद्दल जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला कळकळीची विनंती आहे की चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. माता लक्ष्मी तुमच्या जीवनात खूप मोठा चमत्कार घडवेल. माता लक्ष्मी तुमच्या चरणी माझी प्रार्थना आहे की तुम्ही या व्हिडिओला लाईक करणाऱ्याच्या आणि चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्याच्या जीवनात कधीच धनाची कमतरता येऊ देऊ नकोस. मित्रांनो, आपण नेहमी जेवण थोडं जास्त बनवतो, मग काही वेळा शिल्लक राहतं. भाजी किंवा ग्रेव्ही नेहमीच संपते आणि पोळ्या मात्र शिल्लक उरतात. दुसऱ्या दिवशी घरातील सदस्य किंवा मुलं अशी शिळी चपाती खायला मात्र टाळाटाळ करतात. जर तुमच्या घरात असं घडत असेल तर तुम्ही ही माहिती ऐकून आश्चर्य कराल. जर तुम्ही असे शिळं अन्न खाता तर तुम्हाला धनश्रीमंत होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. आपण पूर्वीपासून ऐकत आलो आहोत की शिळ्यात नेहमी लक्ष्मी वास करते. आपले आजी आजोबा नेहमी शिळं अन्न खायचे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अशा चुका पाहणार आहोत ज्या तुमच्या घरातील स्त्रिया करत असतील तर आजच बंद करा, अन्यथा संपूर्ण घरावर संकट येऊ शकते. तर तुम्ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा.
मित्रांनो, स्वयंपाकघरात या चुका कधीच करू नका. अशा चुका जर तुमच्या स्वयंपाकघरात होत असतील तर या चुका करणारा व्यक्ती प्रत्येक परिस्थितीत गरिबीचे जीवन जगतो. त्याला दारिद्र्याचा सामना करावा लागतो आणि संपूर्ण कुटुंबाला त्याची किंमत मोजावी लागू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा वास असतो त्या घरात माता अन्नपूर्णासह सर्व देवी देवता देखील निवास करतात. अशा घरात पवित्रता असते. असे घर नेहमीच अन्नधान्याने, धनधान्याने, दौलतीने भरलेलं असतं. ज्या व्यक्तीच्या स्वयंपाकघरात या चुका होतात त्याने या क्षुल्लक चुका समजून दुर्लक्ष करू नये, अन्यथा तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीला जीवनात यश मिळवायचं असेल तर सर्वप्रथम त्याचं आरोग्य उत्तम असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचं शरीर स्वस्थ, आरोग्यवान असलेली व्यक्ती नेहमीच यशवंत, कीर्तिवंत होते. नेहमीच आपण उंच ध्येयापर्यंत पोहोचू इच्छितो, पण आपले नशीब मात्र साथ देत नाही. आपण प्रयत्न तर खूप करतो, पण नशीब साथ देत नाही. तेव्हा असे उपाय अवश्य करावेत. अशा परिस्थितीत शास्त्रानुसार जर तुमचं स्वयंपाकघर चांगलं असेल आणि त्यात चुका नसतील तर माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमची भरभराट करतात. बऱ्याचदा काही स्त्रिया उठून लगेच स्वयंपाक करायला सुरुवात करतात, आंघोळ न करता स्वयंपाक करतात. सुरुवातीला स्त्रियांनी घर झाडून घेतलं पाहिजे. रात्रभर घरात राहिलेली नकारात्मक ऊर्जा घराबाहेर काढली पाहिजे. झाडूच्या मदतीने आपण ती बाहेर काढू शकतो. झाडू आपली गरिबी दूर करत असतो, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतो किंवा मग स्वयंपाकघर पुसून घेतले पाहिजे. न झाडताच घरामध्ये कधीही स्वयंपाक करू नये. काही स्त्रिया अशा असतात की स्वयंपाक बनवण्याआधीच स्नान देखील करत नाहीत, हात पाय तोंड स्वच्छ ठेवत नाहीत, तसाच स्वयंपाक करतात आणि अशा वेळी ते अन्न दूषित होतं. असं झाल्यामुळे घरात आजार येतात व माता अन्नपूर्णा नाराज होते. अशा घरात दारिद्र्यता वास करते. अशा घरामध्ये राहणाऱ्या व्यक्तीला कधीच यश मिळत नाही. राहू केतूचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे अशी चूक कधीही करू नका. नेहमी स्वच्छ हाताने स्वयंपाक करावा. असं केल्याने माता अन्नपूर्णा देखील प्रसन्न होते. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की ज्या ठिकाणी स्त्रिया स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल तर राहू केतूचा वाईट परिणाम होतो व शनिदेव देखील रुष्ट होतात. अशा घरात कमवत्या व्यक्तीवर वाईट परिणाम दिसून येतो. संपूर्ण घर हळूहळू दारिद्र्यात लोटत जाते. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावे, गंगाजल शिंपडावे. असं केल्याने माता अन्नपूर्णा खुश होते. तुमच्या प्रत्येक कामात यश मिळते. तसेच तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्याच्या कामात यश मिळते. तीन. आपल्या किचनमध्ये धारदार वस्तू ठेवू नयेत. तसेच बंद पडलेल्या इन इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू, मिक्सर, ओव्हन या सर्व वस्तू जर खराब झाल्या असतील, चालत नसतील, जुन्या असतील तर त्या तसंच आपण स्वयंपाकघरामध्ये साठवून ठेवत असतो. त्यामुळे कुटुंबात ताणतणाव वाढतो, भांडण वगैरे सुरू होतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा जास्त सुरी, चाकू ठेवू नये, ज्याचा तुम्ही वापर करत नाही पण ते अजूनही स्वयंपाकघरात ठेवले आहेत. तर अशा निरुपयोगी वस्तू घरात ठेवल्याने घरात नकारात्मक शक्ती आकर्षित होते आणि त्याचा वाईट परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. स्वयंपाकघरासमोर चपला, बूट किंवा पोछा कधीच ठेवू नये. तसेच हल्ली आता फॅशन देखील आली आहे की बऱ्याच स्त्रिया स्वयंपाकघरात चप्पल घालून देखील स्वयंपाक करत असतात. यामुळे माता अन्नपूर्णा रागवतात, संपूर्ण घराला दोष लागतो आणि पाप देखील होते. अशा घराला गरिबीचा सामना करावा लागतो. त्यामुळे कधीच स्वयंपाकघरात चप्पल, बूट किंवा पोछा, खराब झालेला पोछा ठेवू नये, याची काळजी घेतली पाहिजे. यामुळे गंभीर परिणाम होऊ शकतात आणि माता लक्ष्मी रुष्ट होते. स्वयंपाकघर हे मंदिरासमान आहे आणि त्याचे पावित्र्य सर्व स्त्रियांनी जपलेच पाहिजे. स्वयंपाकघरात अन्न शिजवताना अपवित्र करणे किंवा ते अन्न उष्ट करणे टाळावे. असे केल्याने माता अन्नपूर्णेचा अपमान होतो. यामुळे घरात दारिद्र्यता येते. माता लक्ष्मी देखील घर सोडून निघून जाते. बऱ्याच स्त्रिया स्वयंपाक करताना चव पाहण्यासाठी मिठाचे आणि मसाल्याची टेस्ट करतात. हे करणं अतिशय अयोग्य आहे. शुभतेचा विचार करा. स्वयंपाक करताना संपूर्ण अन्न कधीही अपवित्र करू नका. यामुळे मातेचा अपमान होतो आणि घरातील सुखशांती बिघडते. जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा प्रथम अन्न कढईमधून किंवा भाजीच्या पात्रामधून एका दुसऱ्या छोट्या वाटीमध्ये काढून घ्या आणि नंतर त्याची चव चाखून बघा. डायरेक्ट कढईमध्ये उष्टे चमचे, उष्टे हात बुडवू नयेत. त्यानंतर ते अन्न प्रथम देवाला अर्पण करा, नंतर एखाद्या कन्येला खाऊ घाला, नंतर तुम्ही जेवण करू शकता. देवघरातील देवाला रोज जे आपल्या घरामध्ये अन्न बनते त्याचा नैवेद्य दाखवावा. ते अन्न शुद्ध आणि सात्विक असावे. स्वयंपाकघरामध्ये कधीही औषधं आणि एक्सपायर डेट झालेल्या गोळ्या किंवा औषधं, कोणतेही केमिकलच्या वस्तू ठेवू नयेत. यामुळे घरातील, कुटुंबातील लोकांना जेवणाप्रमाणे औषधं खाण्याची वेळ येऊ शकते. औषधं नेहमी हॉलमध्येच ठेवावीत. अशी औषधं स्वयंपाकघरात ठेवू नयेत. जर वारंवार तुमच्या अन्नात केस येत असतील तर त्याला क्षुल्लक समजू नका. असे मानले जाते की अन्नात वारंवार केस येणे हे राहू केतूचे वाईट परिणाम आहेत. असे घर नेहमीच गरिबीत चा सामना करत असते. जर अन्नात केस आला तर माता अन्नपूर्णेचा मोठा अपमान मानला जातो. अशा परिस्थितीत अन्नाची शुद्धता भंग होते आणि कुटुंबाला भयंकर आजारांना सामोरे जाऊ लागू शकते. म्हणून स्वयंपाक करताना स्त्रियांनी नेहमी आपले केस बांधूनच स्वयंपाक करावा. वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू अशा आहेत त्या अजिबात स्वयंपाकघरात ठेवू नयेत. त्या वस्तू घरात ठेवल्यामुळे सदस्यांच्या गरिबीमध्ये वाढ येते व त्यांना आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. स्वयंपाकघरामध्ये आरसा लावतात, परंतु किचनमध्ये कधीही आरसा लावू नये. किचनमध्ये गॅस, चूल, शेगडी, स्टोव्ह हे अग्निदेवताचे प्रतीक मानले जाते. किचनमध्ये कधीही आरसा लावू नये, कारण स्वयंपाकघरात या सर्व अग्नितत्वाच्या वस्तू असल्यामुळे त्याचे प्रतिबिंब आरशामध्ये दिसू शकते, तर घरात अशुभ मानले जाते. यामुळे घरात वादविवाद वाढतात, घराची आर्थिक परिस्थिती डगमगते. म्हणून ही चूक कधीही करू नका. सात. पोळीची कणिक घरामध्ये ठेवू नका. कधी कधी स्त्रिया चपाती बनवण्यासाठी किचनमध्ये चपातीसाठी बनलेली कणिक उरते आणि ती कणिक स्त्रिया फ्रीजमध्ये साठवून ठेवत असतात. सकाळी पुन्हा त्याच पिठाच्या चपात्या बनतात. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. स्वयंपाकघरात चपातीसाठी बनलेले पीठ ठेवल्यामुळे शनी आणि राहूचा नकारात्मक प्रभाव पडतो. या कारणामुळे जेवणात अनेक समस्या आपल्याला सामोरे जावे लागते. तसेच तुटलेली चिरलेली भांडी स्वयंपाकघरात ठेवू नयेत. अशी भांडी बऱ्याच स्त्रिया वापरत असतात. दांडा तुटलेले कप, खराब झालेली भांडी आणि चिरलेल्या वस्तू. बऱ्याच वेळा आपण तुटलेली भांडे वापरतो. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य मानले जात नाही. स्वयंपाकघरातील तुटलेल्या भांड्यांचा वापर करू नये. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. चला आपण जाणून घेऊया की शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी का योग्य आहे. मित्रांनो, जेव्हा जेवायला बसतो तेव्हा आपण शिल्लक राहिलेले अन्न टाकून देतो. कदाचित कधी विचार केला नसेल की शिळी चपाती तुमच्यासाठी एवढी उपयोगी ठरू शकते. तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर तिचा परिणाम काय होतो ते जाणून घ्या. अतिशय शुभ असे परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही ऐकून आश्चर्यचकित व्हाल की शिळी चपाती तुमच्यासाठी पचनतंत्रासाठी चमत्कारापेक्षा कमी नाही. शरीराला ती तंदुरुस्त ठेवते. तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर सकारात्मक परिणाम करते. शिळ्या चपातीत भरपूर प्रमाणात फायबर असते. आपल्या आहारात फायबरचे प्रमाण जास्त असणे खूप फायदेशीर असते. ते पचण्यास मदत करते. शिळ्या चपातीमुळे पोट फुगणे किंवा गॅसची समस्या, कब्ज या समस्यापासून आराम मिळतो. शिळी चपाती तुमच्यासाठी वरदान आहे. तिचा उपयोग नक्की करा. शास्त्रानुसार जेवण नेहमी ताजेच खावे, पण जोपर्यंत अन्न खाण्यायोग्य आहे, खराब झाले नाही तोपर्यंत ते अन्न फेकून देखील देऊ नये. तो अन्नाचा अपमान आहे. अशा परिस्थितीत जी व्यक्ती शिळे अन्न फेकत नाही, त्याचा सन्मान करून ते ग्रहण करते, त्याच्यावर माता अन्नपूर्णा नेहमी प्रसन्न राहते. म्हणून यामध्ये एक ल गोष्ट लक्षात ठेवणे फार आवश्यक आहे की शिळी चपाती कधीही खाण्याआधी किंवा लहान मुलांना देण्याआधी ती तपासून पहा की शिळ्या चपातीला बुरशी येत असेल तर ती हानिकारक ठरू शकते. दररोज सकाळी जेव्हा तुमच्या घरी जेवण बनते किंवा बनवणे सुरू असते तेव्हा पहिली चपाती गोमातेसाठी काढा. जेवण करण्यापूर्वी गोमातेला ती चपाती खाऊ घाला. शक्य असेल तर काळ्या गाईला खाऊ घाला. जर काळी गाई उपलब्ध नसेल तर पांढऱ्या गाईला ती चपाती खाऊ घाला. तसेच ताजी चपाती असावी. ती चपाती तुम्ही त्वरित खायला द्यावी. ती चपाती ठेवली तर दुसऱ्या दिवशी ती शिळी बनते. मग गाईला खाऊ घातली तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते. तसेच तुमचे होणारे काम देखील होत नाही. यामुळे तुमच्या घरात दारिद्र्याचा वास राहील. तुमचे होणारे काम देखील होणार नाही. त्यामुळे तुम्हाला घरामध्ये गाईला ताजी चपाती खायला घालावी. कधीही शिळी चपाती गाईला खाऊ देऊ नका. खराब झालेल्या वस्तू देखील गाईला खाऊ घालू नयेत. जर घरात एखादी फळं किंवा भाज्या खराब झाल्या असतील किंवा खराब झालेले अन्न असेल तर ते बरेच लोक गाईला देतात, परंतु असं केल्याने ते पापाचे भागीदार बनतात, कारण गाईच्या पोटात तेहतीस कोटी देवी देवतांचे वास असतात. तुम्ही अकरा पिठाचे गोळे बनवा, त्याच्यात हळद घाला व ते गोमातेला खाऊ घाला. गाईच्या शिंगावर पाठीवर हात फिरवा. गोमातेला प्रेमाने खाऊ घाला आणि कधीही गाईला शिळी चपाती देऊ नका. जो व्यक्ती नित्यनेमाने गाईची सेवा करतो, तिचे सर्व काम करतो, त्याच्या जीवनात अपार यशाची प्राप्ती होते, यश मिळते, जीवनात आनंद येतो. एकदा तुम्ही सात वेळा गाईची परिक्रमा देखील करा, तेव्हा तुमची सर्व कामे होतील. जेव्हा तुम्ही गाईला चपाती देता तेव्हा त्या चपातीवर थोडी हळद लावा किंवा गुळाचा खडा ठेवा. जर गूळ नसेल तर तुम्ही चपातीवर तूप देखील ठेवू शकता. गाईला कधीच कोरडी चपाती खाऊ घालू नका. कोरडी म्हणजे चपातीवर काहीतरी ठेवूनच घालावे, म्हणजे हळद, गूळ, खडीसाखर या तीनपैकी एखादी वस्तू असले तरी चालेल. हे सगळे केल्याने तुमच्या जीवनात सर्वत्र आनंद येईल व संकट संपून जातील. माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.